आणि साहिल दादाला थोडंसं अंडर एस्टिमेट घेतलं नाही, चॅलेंज करू शकत नाही, Prank करू शकत नाही असे बोलत होते.
माझ्या गाडीला गेअर नसतात, ती फक्त एकच गिअरची असते.
दाखव कुठला गेअर टाकतोस.
रिवर्स रिवर्स रिवर्स.
तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खास होणार आहे, जबरदस्त होणार आहे, कारण घरी आहे आणि तुम्हाला खूप सारे आवाज पाठवून ऐकायला येतील, परंतु इग्नोर करा. आणि मी काय सांगतो, या नक्कीच या ठिकाणी खूप मजा येणार आहे, कारण एक पुन्हा एकदा Prank करतोय आपण आपल्या खवट्या गँगवरती आणि आमच्या रील देखील बॅक टू बॅक अपलोड केलेले आहेत, त्या देखील तुम्ही नक्की जाऊन बघा आपल्या इंस्टाग्रामवरती. तर मंडळी, आजचा Prank अतिशय मजा येणार आहे, परंतु सगळे खवट्या गँग तिकडे मंदिराचे ते जमले, तर आपल्याला डेकोरेशन सोडायचं आहे, तर ते तिकडे जमलेत, परंतु एकेकाला आपल्याला बोलवायचं आहे, तो Prank सक्सेसफुल करायचा आहे. मागचा Prank तुम्ही नक्कीच बघितला असेल, नसेल बघितलं तर नक्की जाऊन बघा. तर ओरिओ बिस्किटचा आपण एक Prank केला होता खवट्या गँगवरती, तर आज दुसरा Prank करतोय आणि त्यांनी आपल्याला चॅलेंज दिला होता की तू दुसरा Prank आमच्यावरती करूच शकत नाही, तर आज तुम्ही सक्सेसफुल करून दाखवणार आहे. तर पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका आणि आजचा व्हिडिओ भन्नाट होणार आहे. तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपली व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक देखील करा. तर भेटूया पुढे. म्हणजे आजचा Prank आहे तो या प्लास्टिक बॉटलने आपल्याला करायचा आहे. तर पटापटात या प्लास्टिक बॉटलमध्ये पाणी भरून घेऊया आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढे दाखवतो नक्की आपल्याला काय करायचं आहे. तर पटापटात ते पाणी भरूया. तर मंडळी, आर्यन आलाय आणि एक साधा सोपं खेळ आहे. तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय सातत्याने, आम्ही गेम वेगवेगळे गेम खेळतोय. तर आजचा देखील एक नवीन गेम आहे या प्लास्टिकच्या बाटलीचा. आणि काय करायचं, याच्यामध्ये आतमध्ये आपण पाणी भरून ठेवलाय, आणि फक्त या बाटलीला आहे ना असे एका डोळ्याने कंटिन्यू बघत राहायचं आहे. जो 2 मिनिटं किंवा 2 मिनिटापेक्षा जास्त वेळ असं कंटिन्यू बघत राहील त्याला आपण आज 50 रुपयाचं बक्षीस देणार आणि बघूया आजचा चॅलेंज कोण जिंकतोय. भरपूरसे आम्ही फनी गेम्सचे चॅलेंज केले, त्या व्हिडिओ नसेल बघितल्या तर त्या देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर बघूया पुढे. आणि आजचा पहिला मेंबर आपला आर्यन. तर आपण हळूहळू बाकीच्यांना पण बोलवणार आहोत, तर बघूया ते आर्यन ही जिंकतोय काय. आणि आर्यन, जर तू कंप्लीट केलास तर तुला मिळणार आहेत 50 रुपये दर. आणि चॅलेंज सुरू करतोय आम्ही. एन्जॉय.
मला माहिती आहे काय करणार आहेस.
नाही काय करत आहे, इकडे बघ फक्त. आणि चॅलेंज सुरू होते आर्यनचा. थोडं जवळ घे, जवळ घे, जवळ घे. कंटिन्यू 2 मिनिटं तुला बघत राहायचं आहे. भाई सक्सेसफुल.
मला माहिती होता,
मी पण भिजलोय थोडासा, पण it's okay. चला का चॅलेंज केलं होतं माहितीये का मला,
मला माहिती होता करणार आहे
पण झाला ना सक्सेसफुल.
हो,
ओरिओ बिस्किटचा Prank केला होता, त्यामुळे तेव्हा तुम्ही मला चॅलेंज केलेलं आहे की तू सक्सेसफुल दुसरा करू शकत नाही.
मला माहिती आहे आता.
काय काय माहिती
हं? त्यांना माहिती आहे Prank करणार असते.
कशावर ना नाही.
हं, ते आधीच बोलत होते तिथं.
तर मंडळी आर्यनवरती सक्सेसफुल झालाय, पण हे बघ ते आता येतील ना एक एक, तेव्हा तू काय त्यांना सांगायचा की मी 20 रुपये जिंकलोय, तुम्हाला जर 20 रुपये जिंकायचे असेल तर 2 पेक्षा जास्त मिनिटं तुम्हाला थांबायला लागेल, हसू वगैरे नको. हां ओके. नाही आम्ही लोकेशन थोडी चेंज केले कारण वरती सगळं भिजलं होतं आणि आम्ही इकडे आता हे करतोय. आणि आमचा दुसरा बकरा येतोय, तो बघा आमचा दुसरा बकरा चालत येतोय. तर बघूया आता कसं होतोय. या तर मंडळी अथर्वला आता फटाफट रूल सांगूया. बघ मागाशी आर्यन 100 रुपये जिंकलाय, 2 मिनिटापेक्षा जास्त वेळ राहिला. आता आर्यनचं टायमिंग आहे 2 मिनिटं 10 सेकंद, तर 2 मिनिटं 15 सेकंद राहिलास तर तुला ते 100 रुपये भेटणार, तू हा टास्क जिंकणार आहेस. करायचं काय माहिती फक्त. आणि हा म्हणजे हा फनी गेम चॅलेंज आपण करतोय, मी मगाशी सांगितलंय पब्लिकला पण व्हिडिओवर का, तर आपल्याला एकाने म्हणजे मला पर्सनलला मेसेज केला की असा असा फनी गेम तू खेळ, आपल्या इथे त्यांनी ट्रूथ ऑर डेअरचे वगैरे सगळे व्हिडिओ बघितले नाहीत, तर त्याच्यासाठी आता आपण गेम खेळतोय. ओके, याच्यात फक्त तुम्हाला दोघांना बघून राहायचं आहे आणि टायमिंग सुरू करतोय. पाठीमागे घड्याळ आहे. 1 2 3 स्टार्ट. कैसा लगा मेरा मजाक? तर मंडळी दुसऱ्यावरती पण देखील सक्सेसफुल केलेला Prank. तर मंडळी अथर्व, जेव्हा आपण पहिला Prank केला होता ओरिओचा, तेव्हा तुम्ही चॅलेंज दिलेलात की तुम्ही दुसरा आमच्यावरती दुसरा सक्सेसफुल करू शकत नाही, आणि आम्ही दुसरा Prank सक्सेसफुल केलेला आहे तुमच्यावरती. भाई साहब कैसा लगा, कैसा लगा मेरा मजाक. तर अथर्व कसं वाटतंय तुला आता?
हा, थांब दुसऱ्या नंबर.
हा आता दुसऱ्याला बोला. आता पुढे आलेले आहेत पुढच्या कॉम्पिटिशन मध्ये भाग घेण्यासाठी सगळ्यांचा लाडका बाबा, सगळ्यांचा लाडका बाबा आलेला, इथेच घे चल. एवढा नको जवळ. हा आणि थांब, वेळ तर सुरू करते आणि तुमची वेळ सुरू होते आता. बाबा शाबाश शाबाश शाबाश. कैसा लगा बाबा, कैसा लगा,
धीरज म्हणतो काय काय.
कैसा लगा रे?
आता त्याला म्हणलं त्याला सांगितलं.
यस, तिसरा बंदा सक्सेसफुल.
त्यानंतर मी जिंकलो.
आता बाबा जिंकलाय, काय सोपं आहे. बाबा धर, इकडे जा, इकडे जा. तर म्हणजे 1 3 स्टार्ट. जवळ घे, जवळ घे, हा जवळ घे. बाबा त्या पाण्यात बघ, साले चिटिंग, 100 रुपये देणार नाही.
अरे ए बाबा,
बावीस चालू
10 तुझे 100 रुपये.
तू आता तिकडे किती आहेत?
आता बरे झालं, मेथी लागले, मेथी लागले.
हा
दोघं पण आहे.
दोघं पण आहेत. एकाने ह्या साईडला उभे राहा, एकाने त्या साईडला उभे राहा.
ए एकाने भाई आणि एका साईडला दोघं.
अरे एकटा झालास? कोण आहे?
त्या डब्याची आवा.
ये चल आवा. ये
ये तुमची मॅच आहे.
तू तुझ्याकडे ठेव, तू विनर आहेस. ते त्यांच्यातलं कोण जिंकेल त्याला आपण देणार.
हो, तू
ये इथं ये, ही बॉटल घे हातात.
राऊड येत आहे.
नाही काय नाही. ओके
जवळ जवळ असा
इथं जवळ.
1, हा 1 2 3 स्टार्ट.
असा.
ए एवढा वाकायचं नाही मितील, वर हो, वाकायचं नाही एवढा, वर हो.
वर वर वरनच बघ.
अरे म्हणजे बॉटल अशी वर घे, अशी घे.
अजून वर अशी अशी.
हा टायमिंग लावलं ना आर्यन. बाबा कैसा लगा आवाज? यस.
अजून कोण आहे?
आकी कसा वाटला?
मस्त.
मग एक नंबर की नाही? उद्या दिसाल युट्यूबला तुम्ही.
ए मला माझ्या नंबरला टाक ना.
हो टाकतो टाकतो टाकतो. चला म्हणजे आता शेवटचे तीनच राहिलेत आणि त्यांना गंडूया, थोडीशी मजा करूया.
भरून घे रे तीन बाटल्या.
थांब थांब जरा मला पाहिजे.
तर मंडळी कसं काय मजा येते ना. आणि साहिल दादाला थोडंसं अंडर एस्टिमेट घेतलं नाही, चॅलेंज करू शकत नाही, Prank करू शकत नाही असे बोलत होते. पण दुसरा जो Prank आहे तो सक्सेसफुल करून दाखवलेला हाय आमच्या खवट्या गँगवरती.
आम्हीच त्याला साथ देत आहोत. आम्हीच त्याला साथ देत आहोत आता.
पण मंडळी पुढे अजून 3 बकरे आहेत, तर त्या बकऱ्यांना आपल्याला आता मस्तपैकी थोडीशी आपल्या जाळ्यात गुंफवायची आहे.
माने हाय पण हाय.
तर बघूया कशी मजा येते.
मानेला पण घेशील.
नाही ठीकच
तू कुठे ते जाताय
तर जाऊ दे. आता बघूया कोण कोण आहेत पुढं आणि काय काय मजा येते. तर चला कंटिन्यू करा.
दीपच्या नाकात
तर 3 मेंबर आहेत, रुद्र आहे, दीप उर्फ अण्णा आणि आमचा शिकारी बॉय अस्मित गुंडाराज बनून आला आज.
आणि एक गुंडा म्हणून दिसतोय.
आणि यस आहे.
फक्त दाढी खोटी आहे.
दाढी खोटी होत.
<laughs> अरे अण्णा गोट्या दाबू
ए यशने रील आली माहितीये काय? हे लोक हे धीरज यशच्या मग माहितीये रील आली.
बाबा. आणि आमचे फ्री फायर लवर एका ग्रॅनेटमध्ये <laughs>
मागाशी फ्री फायरला शिव्या घालत होता. हा कसला फ्री फायर
कुठं पण ग्रॅनाइट टाकतो.
एका ग्रॅनेटमध्ये 100 जणांना किल करणारा. चला मंडळी, आम्हाला आता जायचं आहे वरती काय करायला, डेकोरेशन सोडायला. तर सगळी पोरं जमलोत, पटापट जाऊया आणि चॅलेंज आधी फनी गेमचं चॅलेंज आधी कंप्लीट करूया आणि मग नंतर जाऊया डेकोरेशन सोडायला.
बोला भिजलं.
अरे भिजलाय म्हणजे असा पिताना भिजणार नाही बावलट, आपण भिजला बघ.
हा नाही Prank त्याची आहे सांगते मी त्याला.
अरे एवढा फोर्स नाही घेत होता ना शॉटला फिरत आणि
हा, तर मंडळी आपला एक मेंबर कमी झालाय. ओके घ्या, 1 2 3 स्टार्ट.
मला माहिती होता, मला माहिती होता. घेतलाच नाही म्हणून आता घे.
तर मंडळी
मला माहिती होता दाबणार.
आता जो Prank होता तो सक्सेसफुल झालेला आहे आणि ह्या सगळ्यांनी मला चॅलेंज दिलेलं होतं की तू दुसरा Prank आमच्यावरती करू शकत नाही, पण तुम्ही सक्सेसफुल करून
पहिला आधी नसतं भिजलो, आता भिजवली.
आता तिसरा करून दाखव आमच्यावर.
दाखवलेला आहे. तिसरा पण करणार, पण जरा टायमिंग घेणार. तर मंडळी कैसा लागा
काय बोलणार तुम्ही बघू. मला माहिती आहे धावणार.
कैसा
ए भाई तिसरा पण
11,000.
तू आणि तुझी वेळ सुरू होते आता.
खाली वा, खाली खाली वा.
टायमर लावे, बघत राहा बघत राहा. यो. तर मंडळी Prank वगैरे झालेला आहे मस्त एक व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर आता पटापट जाऊया वरती मंदिरात आणि सगळं सोडूया आणि आपल्याला लगेच खेळायला पण यायचं आहे खाली. आणि आज रात्री अजून एक ब्लॉग येणार आहे, मस्तपैकी पार्टी आज पोरांची. तर आधी डेकोरेशन वगैरे सगळं सोडूया आणि त्यानंतर मग भेटूया.
इकडं
कराटे
चला मंडळी, आमचं काम अगदी जोरात चालू आहे बघा. आणि बिनकामी फ्री फायर लवर.
ग्रॅनेड.
यश, तू बंदूक कशी शोधली असशील मगाशी?
<laughs> काय बोलतोय काय बोलतोय काय बोलतोय काय बोलतोय?
आलं तर कटर
काय
अबा मागडा असा अबा असा बोटाने असा हात करतो, बोलतो हे बघा दोन बिनकामी. आणि बिनकामीच आहे ते बघा, सगळे कामं करतायत आणि हे बघा बिनकामी बघा.
ए हाय, ह्याला माहिती
तर मंडळी बघा पाण्यात खेळायला भेटल्यावर खुश मालियात.
आहे.
मला ना खाली खाली
आम्हाला माहितीच नव्हता नाही, तुझं आम्हाला माहितीच नव्हता.
सांगितलं ना रे,
आम्ही लहानपणी खेळला होत नाही,
आम्ही मोठेपणी गेलो नाही.
सांगितलं रे.
लहानपणी खेळला होत नाही आम्ही.
कोण
तेव्हा त्याच्या ह्याच्यावर बसलेला असा आला डायरेक्ट धावधाव झाला.
दीपचा करिअर आहे, दीप हाच करणार आहे.
आणि तू खुचडी
देख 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 यहाँ वहा ना देख.
तू खुलती डायरेक्ट.
कोणती सोडलाय
माझी गाडी चालत आहे.
गाडीला गेअर किती आहेत रे?
माझ्या गाडीला गेअर नसतात, तू फक्त एकच गिअरची असते.
दाखव कुठला गेअर टाकतोस.
रिवर्स रिवर्स रिवर्स.
इधर के साथ बोबड्या सर्विस मारता हुआ.
गेलाच नाही रे ती.
तर मंडळी आता मस्त की आमचा गावठी व्हॉलीबॉलचा खेळ रंगलेला आहे. तर मंडळी आजचा Prank व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आता थांबतोय आणि आपल्या यूट्यूब चॅनल जर नवीन कोण जोडला गेला असेल तर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र,
जय खवट्या गँग.
जय खवट्या गँग.
Bye bye.